महाराष्ट्र राज्य जनसेवा पत्रकार संघटनेचे इंदापूर तालुका अध्यक्ष श्री शिवाजी आप्पा पवार, प्रसिद्धी प्रमुख श्री अतुलजी सोनकांबळे आणि सदस्य श्री संतोष कदम यांचा नुकताच तेजापृथ्वी ग्रुपच्या वतीने सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात तेजापृथ्वी ग्रुपच्या संस्थापक अध्यक्षा सौ अनिताताई खरात, नानासाहेब खरात, सद्दाम बागवान, विशाल म्हेत्रे, ओंकार सुतार, स्वप्नील शेंडे तसेच ग्रुपचे इतर पदाधिकारी मोठ्या उत्साहात उपस्थित होते. सन्मान समारंभात मान्यवरांना शाल, पेन व नोटबुक भेट देऊन गौरवण्यात आले. त्यांच्या माध्यम क्षेत्रातील योगदानाबद्दल सर्वांनी भरभरून कौतुक केले. यावेळी तेजापृथ्वी ग्रुपच्या वतीने या तिघांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या.